कोण होता तो हैवान ज्याने नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचा खून केला आणि पोबारा केला? कोण होता तो हैवान? त्याचा शोध लागणार का? त्याला शिक्षा होणार का? असे अनेक प्रश्न आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ पाहत आहोत त्या व्हिडिओचं नाव आहे मरण म्हणजे काय रे भाऊ. या सदरामध्ये जी सत्य घटना आपण पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे सुटकेस. मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे नमस्कार. मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. तर मंडळी, आज आपण जो काही व्हिडिओ पाहणार आहोत तो व्हिडिओ आहे नवी दिल्ली इथला. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नवी दिल्लीला प्रस्थान करावं लागणार आहे. तर बघूया नेमका हा व्हिडिओ काय आहे. पण तत्पूर्वी मंडळी, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. बेल आयकॉनचं बटनही दाबा की ज्यामुळं माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील मित्रांनो. तर चला आता निघूया आपण दिल्ली शहराच्या दिशेने. मंडळी, समाजामध्ये किती विचित्र लोक राहत असतात ते आपल्याला आज पाहायचंय. आणि ही त्यांच्यामधली जी काही विकृती आहे ती विकृतीचं उदाहरण, ज्वलंत उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ आहे. त्यामुळे तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर तो हैवान दिल्लीमधील एका कॉलनीमध्ये राहत होता. तो अनामिक, त्याला आपण असं नाव देऊ, वासनेच्या भयंकर आहारी गेलेला हा अनामिक, त्याने काय काय उद्योग करून ठेवलेत ते आता आपल्याला पाहायचंय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. मित्रांनो, सात जून दोन हजार पंचवीस या दिवशी हा अनामिक घरामध्ये होता आणि त्याच्या घराच्याच थोडं बाजूला एक कुटुंब राहत होतं आणि या कुटुंबातील एक लहान मुलगी, म्हणजे साधारणतः नऊ वर्षाची मुलगी, शेजारीच म्हणजे काही थोड्याशा अंतरावर आपले नातेवाईक राहत होते. त्या नातेवाईकाकडं ती मुलगी गेली. वेळ होती संध्याकाळची. आता बराच वेळ झाला, ती मुलगी काही घरी आली नाही. त्यामुळं त्या मुलीच्या पालकांनी ज्या नातेवाईकांकडे ही मुलगी गेली होती त्या नातेवाईकांना फोन केला की बाबा आपली काय बबली अजून आली नाही घरी.
तर त्या नातेवाईकांनी असं सांगितलं की ती इथून बराच वेळ झालं निघालेली आहे तुमच्याकडे यायला, एव्हाना ती पोहोचायला पाहिजे होती, बराच वेळ झाला, बबली काही घरी आली नाही. त्यामुळं साहजिकच या बबलीचं जे कुटुंब आहे ते चिंतेत पडलं. जग रहाटी चालू होती. संध्याकाळच्या वेळेला रोडवरचे जे काही पथदिवे असतात ते लखलखत होते. रस्त्यावरून गाड्यांची ये जा चालू होती. म्हणजेच काय जग रहाटी अगदी व्यवस्थित चालू होती, माणसांची ये जा चालू होती. याच्यामध्ये काही असा बदल असा काही जाणवत नव्हता. नेहमीप्रमाणे जी काही जगराहाटी आहे ती चालू होती. आणि पण मंडळी, ह्या नऊ वर्षाच्या मुलीचं दुर्दैव या जगराहाटीमध्ये आडवं आलं होतं, तिच्यावर एक संकट कोसळलं होतं आणि याची खबर मात्र कोणालाही नव्हती. मंडळी, या मुलीचा शोधाशोध सुरू झाली. शोधाशोधीनंतर हा जो काही अनामिक होता त्याच्या शेजारच्या एका कुटुंबाने या बबलीच्या कुटुंबाला सांगितलं की तुमची मुलगी या घरामध्ये जाताना आम्ही पाहिलेली आहे. आणि त्यामुळं या बबलीच्या कुटुंबाने त्या घराची चौकशी केली. घर मोकळंच होतं, तिथे चौकशी केली, पण बबलीचं वास्तव तिथे कुठे दिसलेलं नाही, ती कुठेच दिसली नाही. त्यामुळं या बबलीच्या कुटुंबाच्या म्हणजे काय म्हणतात ना त्याला मनामध्ये संशयाचं जाळं निर्माण झालं. पण तुम्हाला सांगू मित्रांनो, ही बबली त्याच घरात होती, चिरशांती घेत होती. ती चिरशांती घेत होती आणि याचा पत्ता तिच्या कुटुंबालाही नव्हता. मित्रांनो, तिच्यावर आज दुर्दैव कोसळलेलं होतं. आणि ज्या वेळेला या कुटुंबाच्या मनामध्ये संशयाचं जाळं विणलं गेलं त्या वेळेला या कुटुंबाने दिल्ली पोलिसांना फोन केला की असं असं आमची मुलगी हरवलेली आहे, शेजाऱ्यांनी या घरामध्ये ती गेलेली पाहिलेली आहे, परंतु ते घर मोकळं आहे, सताड उघडं आहे, पण घरामध्ये आमची मुलगी नाही. दिल्ली पोलीस आले, घराची चौ कसून चौकशी केली. घरामध्ये त्यांनाही काही मुलगी दिसली नाही, परंतु या पोलिसांच्या नजरेला एक मोठी सुटकेस नजरेस पडली. त्यामुळं पोलिसांचा संशय अधिकच गडद झाला आणि या सुटकेसच्या दिशेने पोलिसांनी धाव घेतली. सुटकेस उघडली, त्यावेळेला मित्रांनो ही बबली त्या सुटकेसमध्ये चिरशांती घेत होती.
ही बबलीचा या बबलीचा मृतदेह त्या सुटकेसमध्ये होता. या अनामिक हैवानाने या बबलीवर बलात्कार करून तिचा खून केला आणि खून करून तिचा मृतदेह मंडळी या सुटकेसमध्ये कोंबून ठेवला आणि तेथून घरातून पोबारा केला. अरे किती वासनेच्या आहारी जाशील तू? लहान मुलांना पण तू सोडत नाहीस. दिल्लीमध्ये अशी काही ठिकाणं नाहीत का तुझी जी काही वासना आहे, तुझं जे काही इतर काही गोष्टी आहेत त्या तुला मिळतील, ती भूक तुझी भागवली जाईल. या लहान मुलीवर तू बलात्कार करतोस, तुला शरम कशी वाटत नाही रे हैवाना? सर्व प्रकाराची शहानिशा झाल्यानंतर मात्र पोलिसांनी तपास सुरू केला, परंतु आजूबाजूच्या परिसरातील जनतेने मित्रांनो या लहान मुलीवर बलात्कार झाला म्हणून निदर्शनं केली. अजून किती प्रकार या दिल्लीमध्ये होणार? निदर्शनं केली आणि पोलिसांवर दबाव आणला की या प्रकरणाचा छडा तुम्ही ताबडतोब लावा. आता प्रश्न हा निर्माण होतोय मित्रांनो की पोलिसांना हा अनामिक आरोपी सापडेल का? त्याला शिक्षा होईल का? अर्थातच पोलिसांनी ज्या वेळेला निदर्शनं वगैरे झाली त्यावेळेला या अनामिक हैवानाच्या विरोधामध्ये पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पण तो सापडेल का? त्याला शिक्षा होईल का? कोर्ट कचेरी हे सगळं सगळं पुढे चालू होतंय, परंतु ही जी काही खटला आहे, हा कोर्टातला खटला आहे, तो किती दिवस किती वर्ष चालणार? त्या मृत मुलीला न्याय मिळणार का कोर्टामध्ये? तो खटला तिच्या बाजूने होणार का की पुराव्याअभावी हा जो काही हैवान आहे तो सुटून जाणार? नेमकं काय होणार हे आज तुम्ही सांगू शकत नाही आणि मी सांगू शकत नाही. मित्रांनो, जरी तुमच्या पुढे ही घटना घडलेली आहे, ही नऊ वर्षाची मुलगी मृत झालेली आहे, या नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला आहे आणि तिला सुटकेसमध्ये बंद करून ठेवलेलं आहे, ही वस्तुस्थिती असली तरी या हैवानाला कोर्ट शिक्षा देईल की नाही देईल हे त्यांच्या जे काही तपास यंत्रणेवर अवलंबून आहे, त्यांच्या पुराव्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, अलीकडे कोर्टातलं वास्तव खूप विचित्र होत चाललंय, खूप भयानक होत चाललंय. कोर्टाची भीती नाही राहिली आज कोणाला, त्यामुळं हे असे प्रकार घडतात. ठीक आहे, तर वास्तव हे आहे की एक नऊ वर्षाची बालिका या हैवानाच्या वासनेला बळी पडली आणि ती या जगातून निघून गेली, हे सत्य आहे, ते नाकारून चालणार नाही. मंडळी, आता मी इथेच थांबतो. पुन्हा येतोय एक नवीन सत्य घटना घेऊन आपल्या समोर येणाऱ्या रविवारी, आणि या सत्य घटनेचा विषय असणार आहे दुहेरी हत्याकांड.
तर नक्की पाहत राहा Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. आणि मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, एवढी ही विनंती आहे. तर आता इथे थांबूया. स्वतःला जपा, स्वतःच्या कुटुंबाला जपा आणि स्वतःच्या कुटुंबामध्ये जे काही आता हे छोटी छोटी मुलं आहेत, छोटी छोट्या बालिका आहेत, बालक आहेत, यांना खूप जपा मित्रांनो, यांच्यावर खूप लक्ष ठेवा. कारण आज समाजामध्ये असे फुतकार टाकणारे नाग प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि यासाठीच यासाठीच मराठी माणसाच्या काय हितासाठी तुम्हाला माहिती आहे की अलीकडे काय झालेलं आहे. एक हा प्रकार आणि एक हा प्रकार, हे दोन्ही प्रकार एकत्र येऊन मराठी माणसासाठी काम करायला लागलेले आहेत. तर स्वतः जपा, कुटुंबाला जपा आणि मराठी माणसा जागा हो. येणाऱ्या रविवारी तुम्ही एक नवीन व्हिडिओ माझा पहा. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.